गुंतवणुकीची फसवणूक. माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये माणसाचे शारीरिक कष्ट कमी झाले आहेत. माणूस प्रत्येक कामामध्ये आळशी झाल्यानं पैसे कमवण्यासाठी देखील जवळचा मार्ग अवलंबतो. इझी मनी मिळवण्याच्या नादात अशी माणसं सायबर गुन्ह्यास बळी पडतात आणि आर्थिक नुकसान करून घेतात. मध्य प्रदेशमध्ये भोपाळमध्ये राहणारी सोनम शर्मा पदवीचं शिक्षण पूर्ण करत होती. कॉलेजमध्ये प्रत्येक वर्षी टॉपर लिस्टमध्ये पहिलं नाव सोनमचं असायचं. तिच्याच वर्गात शिकणारा अमन सिसोदिया, जो मूळचा दिल्लीचा होता, परंतु त्याचे मामा भोपाळमध्ये असल्यानं सोनम शिकत असलेल्या कॉलेजमध्ये तोही शिक्षण घेत होता. सोनम आणि अमन यांची मनं जुळल्यानं त्यांचं एकमेकांवर प्रेम होतं. पदवीचं शिक्षण पूर्ण करून थोडंफार स्थिरस्थावर झालं की लग्न देखील करण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. ही बाब दोघांनीही त्यांच्या घरच्यांना सांगितल्यानं त्यास सर्वांची अनुमती होती. पदवी झाल्यानंतर दोन वर्षातच अमनने स्पर्धा परीक्षा देऊन उत्तम पगाराची नोकरी मिळवल्यानं अमन व सोनमने लग्न करण्याचं ठरवून तो सोहळा उरकून घेतला. लग्न होऊन सहा महिने झाल्यानंतर सोनमने अमनला सांगितलं की मला पुढे शिकायचं आहे. सोनमला मेडिकल क्षेत्रामध्ये रस असल्यानं गायनॅकॉलॉजिस्टचा डिप्लोमा करण्याचं तिच्या मनात होतं. काही वेळ अमन आणि सोनमने चर्चा करून डिप्लोमा करण्याचं ठरवलं. त्यासाठी हा डिप्लोमा चांगला कुठे शिकवला जाऊ शकतो याची शोधाशोध सुरू झाली. पंधरा दिवसानं पुण्यातील एका नामवंत कॉलेजमध्ये या कोर्सचं चांगलं शिक्षण मिळतं असं कळालं आणि सोनमची आत्या मुंबईत राहत असल्यानं तिच्या करवी त्या कॉलेजची माहिती घेण्यात आली. मिळालेली माहिती योग्य असल्यानं पुण्यात येऊन डिप्लोमा करण्याचं ठरलं. ऑनलाईन ॲडमिशन कन्फर्म करून लगेच वीस दिवसामध्ये सोनम दिल्लीतून पुण्याला शिक्षणासाठी निघाली. अमन तिला सोडायला रेल्वे स्टेशनला आला होता. खरं तर अमनची नोकरी नवीनच होती. त्यांच्या लग्नालाही सहाच महिने झाले होते आणि सोनम शिक्षणासाठी अमनला सोडून पुण्यात राहणार होती. पुढील दोन वर्षाचा विरह आठवून दोघांनाही रडू येत होतं, पण दोघंही ते चेहऱ्यावर दिसू देत नव्हते. अमनने सोनमला जोरात मिठी मारली, तशी रेल्वेची शिट्टी वाजली. सोनमचा पुण्याचा प्रवास सुरू झाला. सोनम पुण्यात पोहोचल्यानंतर सदाशिव पेठेतील कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये तिने राहण्याची सोय केली होती. दोन दिवसानं तिचं कॉलेज सुरू झालं. रूमवर तिच्यासोबत राहणाऱ्या इतर ठिकाणाहून आलेल्या मुलींशी तिची हळूहळू मैत्री झाली आणि पंधरा दिवसातच ती पुण्यातल्या वातावरणात रुळून गेली. सकाळी आठ ते एक वाजेपर्यंत कॉलेज, त्यानंतर पाचपर्यंत हॉस्पिटलची ओपीडी संपल्यानंतर सोनमची सुट्टी होत होती. संध्याकाळी एक ते दोन तास मैत्रिणींमध्ये गप्पा टप्पा झाल्यानंतर अमनशी तिचं बोलणं व्हायचं. एकंदर अशी सोनमची दिनचर्या होती. सोनमला शेअर मार्केट ट्रेडिंगचं देखील जुजबी ज्ञान असल्याने संध्याकाळी झोपताना ती ब्रोकर ॲप्लिकेशनवर त्याची प्रॅक्टिस करत असे.
एके दिवशी तिला एका व्हॉट्सॲप नंबरवरून मेसेज आला की तुम्हाला शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये चांगला परतावा मिळवायचा असेल तर तुम्ही आमचा ट्रेड कॉल हा ग्रुप जॉईन करू शकता. सोनमने तो ग्रुप जॉईन केला. त्या ग्रुपमध्ये कुठल्या कंपनीचा शेअर चांगला आहे, कुठल्या वेळी तो खरेदी किंवा विक्री करायचा याचा कॉल येत असे. सोनमने एक दोन कॉल घेऊन पाहिले असता त्यामध्ये तिला नफा झाला. तसंच त्या ग्रुपमध्ये खूप मेंबर्स होते, त्यात त्यांना नफा झाल्याबाबतचा स्क्रीनशॉट ते टाकत असत. सोनमला नफा झाल्यानं तिने अजून गुंतवणूक करण्याचं ठरवलं. पंधरा दिवसांनी त्याच ट्रेड कॉलच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर एक टेलिग्राम अकाउंट जॉईन करण्याबाबत मेसेज पडला. त्यामध्ये तुम्ही जर गोल्डन प्लॅन घेऊन गुंतवणूक केली तर पंचवीस टक्के रिटर्न बेनिफिट मिळेल असं सांगण्यात आलं होतं. सोनमनं तो मेसेज पाहिला आणि तिने तो टेलिग्राम अकाउंट जॉईन केला. त्या टेलिग्राम अकाउंटमध्ये चार ते पाच ॲडमिनचे नंबर ॲड होते, जे की फॉरेन कंट्री कोड प्लस तेरा आणि प्लस चव्वेचाळीस असे होते. त्यामध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर एका अकाउंटनं त्या ग्रुपवर शेअर कॅप डॉट इन वेबसाईटची लिंक टाकून त्यावर रजिस्ट्रेशन करा असं सांगितलं होतं. सोनमनं ते रजिस्ट्रेशन केलं. त्यानंतर तिला एक युजर I D password मिळाला. पुढे त्या अकाउंटमध्ये लॉग इन केल्यानंतर विविध गुंतवणुकीच्या योजना होत्या. त्यामध्ये एक लाखापासून ते पंचवीस लाखापर्यंत पैसे भरण्याची सोय होती. सोनमने ते सर्व पाहिलं आणि आपल्याकडील काही सेव्हिंग केलेले पैसे जर यात टाकले तर चांगला परतावा मिळेल आणि कॉलेज खर्च वरच्यावर निघेल या विचारानं तिने घरी अमनला कुठलीच गोष्ट न सांगता त्या स्कीममध्ये एक लाख रुपये टाकण्याचा निर्णय घेतला. त्या ॲप्लिकेशनमधील प्रोसिजरप्रमाणे त्यांनी दिलेल्या बँक अकाउंटवर सोनमनं एक लाख रुपये भरले. तीन दिवसांनी सोनमला त्या एक लाखावर पंचवीस हजार रुपयाचा परतावा तिच्या बँक खात्यामध्ये देण्यात आला. पंचवीस हजार रुपये परतावा मिळाल्यानं तिला ती स्कीम खरी वाटली आणि अजून जर कुठली चांगली स्कीम आली तर त्यामध्ये गुंतवणूक करण्याचं तिनं ठरवलं. त्या दिवशी सोनमनं कॉलेजचं लेक्चर संपवून एक वाजता हॉस्पिटलमधील ओ पी डीमध्ये ती आली होती. एक जोडपं उपचार घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलं होतं. त्या जोडप्यास दोन मुली होत्या आणि ते मुलगा होण्यासाठी प्रयत्न करत होते. सोनमनं सहज त्या महिलेला विचारलं की तुमचा काय प्रॉब्लेम आहे? ती महिला म्हणाली, काही प्रॉब्लेम नाही, मला दोन मुली आहेत, आम्हाला मुलगा पाहिजे. कालच आम्ही एका बाबाकडे जाऊन आलो, त्यांनी मुलगा होण्याचं जडीबुटीचं औषध दिले, पण थोडं पोटात दुखतंय म्हणून चेकअपसाठी आलोय. सोनमला हे सर्व ऐकून नवल वाटलं की त्या बाईला दोन मुली असून देखील ते मुलासाठी प्रयत्न करतायत आणि कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता मांत्रिक बाबा वगैरे यांच्यावर अंधविश्वास ठेवून कुठलीही औषधं घेतायत. याबाबत काहीतरी त्या महिलेला बोलणार तोच सोनमला टेलिग्रॅमवर मेसेज आला की प्लॅटिनम प्लॅनमध्ये पैसे गुंतवल्यास चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत नफ्याचा परतावा मिळणार. ऑफर लिमिटेड आहे. चार दिवसात पैसे भरले तर परतावा हमखास मिळणार.
तो मेसेज वाचून सोनमनं गुंतवणूक करण्याचं ठरवून तिच्या रूमवर निघून गेली. रूमवर गेल्यानंतर सोनम फ्रेश झाली आणि त्या स्कीममध्ये गुंतवणूक करण्यासाठी पैसे कुठून आणायचे याचा विचार करू लागली. काही वेळानं तिच्या डोक्यात एक कल्पना आली की फायनान्स कंपनीचं लोन करून जर आपण पैसे भरले तर आपल्याला चार ते पाच दिवसात त्याचे चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत परतावा मिळेल आणि एकदा परतावा आला की लोनचे पैसे भरून मुद्दल वापरता येईल. ही आयडिया योग्य वाटल्यानं तिने एका पुण्यातीलच प्रायव्हेट फायनान्स कंपनीकडून नऊ लाखाचं लोन घेऊन त्या स्कीममध्ये पैसे भरले. याबाबत देखील तिने अमनला कळवलं नव्हतं. चार ते पाच दिवसामध्ये खूप मोठी रक्कम परतावा मिळेल याची सोनम वाट पाहू लागली. कॉलेजमध्ये काही प्रॅक्टिकल्स आणि असाइनमेंट असल्याने ते पूर्ण करण्यामध्ये ती व्यस्त झाली. चार ते पाच दिवसांनी सोनमनं तिचे अकाउंट चेक केलं, परंतु कुठल्याही प्रकारची परताव्याची रक्कम तिला आली नव्हती. म्हणून तिनं टेलिग्राम अकाउंट ओपन करून ट्रेडिंगचा ग्रुप तपासण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अकाउंट डिसेबल झालेलं होतं. शेअर कॅप डॉट इन या वेबसाईटवर जाऊन पाहिले असता तिथेही ती साईट बंद झाल्याचे मेसेज येऊ लागले. हा सगळा प्रकार पाहून सोनम गांगरून गेली. तिला काहीच कळेना. तिने तिच्या रूममधील मैत्रिणींना हा सगळा प्रकार सांगितला. तशी एक मैत्रीण तिच्यावर ओरडली, अगं सोनम, पैसे भरण्याआधी मला विचारायचं तरी, कारण दोन महिन्यापूर्वीच माझ्या चुलत बहिणीची अशीच गुंतवणुकीच्या नावाखाली पाच लाखांची फसवणूक झाली होती. मी तुला पैसे भरूच नको असंच सांगितलं असतं. हे ऐकून सोनम जरा जास्तच घाबरली, कारण सोनमनं तब्बल नऊ लाख रुपये भरले होते, तेही लोन काढून, आणि याबाबत घरी अमनला एक शब्दही सांगितला नव्हता. पैसे तर गेले, आता अमन काय म्हणेल याची तिला वेगळीच भीती वाटू लागली. काही वेळानं रूममधील मैत्रिणीनं तिला धीर देऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेली. सोनमनी पोलिसांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा पोलीस म्हणाले, कुठल्याही आमिषाला बळी न पडता एखाद्या गुंतवणुकीच्या योजनेची शहानिशा न करता जर तुम्ही पैसे गुंतवले तर त्याची फसगत होणारच. हे सगळं ऐकल्यानंतर सोनमला त्या दिवशी ओपीडीमध्ये बसलेल्या जोडप्याची आठवण आली. ज्याप्रमाणे त्या महिलेनं मूल व्हावं या अपेक्षेपोटी कुठल्या तरी मांत्रिक बाबावर विश्वास ठेवून जडीबुटीचं औषध खाल्ल्यानं त्या महिलेचं पोट दुखत होतं, त्याप्रमाणेच सोनमची अवस्था झाली होती. तिने आंधळेपणाने व्हॉट्सॲप टेलिग्रॅम अकाउंटवर येणाऱ्या मेसेजवर विश्वास ठेवला. कुठलीही शहानिशा न करता नऊ लाखाचं लोन काढून ते अनोळखी बँक अकाउंटवर भरून आर्थिक फसवणूक करून घेतली होती. तर मित्रांनो, मार्केटमध्ये विविध गुंतवणुकीच्या योजना आपल्याला दिसतात, पण त्यात खरी कुठली आणि फसवी कुठली याची शहानिशा करण्याचं शहाणपण आपल्या अंगी बांधल्याशिवाय कुठल्या तरी योजनेमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण ठरेल. सध्या task fraud, online investment fraud, share market fraud, forex trading इत्यादी गुंतवणुकीचे प्रकार घडताना दिसत आहेत, ज्यापासून आपण सावध राहायला हवं.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत याची माहिती पोहोचवा. धन्यवाद.